yawal येथील एसटी आगारात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शनिवारी आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आले आणि विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी महत्त्वाची असलेली yawal नायगाव मार्गे जळगाव या सकाळच्या बसच्या फेरीत बदल करण्यात यावा आणि दुसरी पुन्हा एक नवीन बस सेवा या भागात सुरू केली जावी अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे. मागणी मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal येथील एसटी आगारात आगार व्यवस्थापक दिलीप महाजन यांच्याकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे स्थानिक प्रतिनिधी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विद्यार्थी सेनेचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन निवेदन दिले. मनसे जनहित राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर, विद्यार्थी सेनेचे कल्पेश pawar यांच्या नेतृत्वात देण्यात आलेल्या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अडचणी लक्षात घेता yawal, विरावली, दहिगाव, सावखेडा सीम, नायगाव, kingaon मार्गे जळगाव जाणाऱ्या सकाळच्या बसची वेळ विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त नाही, म्हणून त्यात बदल करण्यात यावा. या भागातील अनेक विद्यार्थी दररोज शिक्षणासाठी जळगावला ये जा करतात, परंतु सध्याच्या सकाळच्या बसच्या उशिरा पोहोचल्याच्या कारणावरून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे व त्यांना वेळेवर पोहोचता येत नाही आहे, म्हणून या बस फेरीमध्ये बदल करण्याची त्यांची मागणी आहे. त्याचप्रमाणे या भागातील अनेक विद्यार्थी हे शिक्षणासाठी दुपारनंतरही जातात, तेव्हा दुपारीसुद्धा एक बस सेवा या ठिकाणी सुरू करण्यात यावी अशी मागणी आहे. या निवेदन देतेवेळी किशोर नन्नवरे, उदय पाटील, पंकज कोळी, कुणाल पाटील, दुर्गेश कोळीसह मनसे विद्यार्थी सेनासह मनसेचे स्थानिक प्रतिनिधी उपस्थित होते.
विद्यार्थी मार्गे नायगाव जळगाव जाणारी तिचा टायमिंग थोडा चेंजिंग पाहिजे आपल्याला, कारण की भीती वाटते. म्हणजे sakali बी 7:30ला नायगावपर्यंत आली पाहिजे. आणि कॉलेजचा विषय होऊन जाईल की 8:30ला येते, 8:30 8:15 असं होईल. कमीत कमी 7, 7:30पर्यंत आली पाहिजे. आणि दुसरा विषय ती बस आली ना की बंद होऊन येते गाडी. ती पळणारी जी गाडी संध्याकाळची बंद होऊन जाते 4:30, 4:30, 5.
चालक वाहकांना डबल ड्युट्या असतात, जेवण तरी देणार चालक वाहकांना डबल ड्युटीला आपण ते कंपल्सरी करू शकत नाही. त्यामुळे चालक वाहकाचा बाबा पोलीस गाड्या पुरवणार आहे, देणारच आपल्याला. अजून ही गाडी आणि आपली शेवटची गाडी दुपारची 8:30.
8:30.
फेरी नियोजन केलेलं आहे ते आपण रस्त्यापासून आपण करणार आहे.
त्या संदर्भात
मागील यात्रा झाली
अजून चोपड्याच्या गाड्या पण वाढवा. चोपड्याकडून येणारी भरपूर संख्या आपल्या भागात जास्त आहे. चोपडा कॉलेजला भरपूर जाणारे लोक आहेत, पण त्यांचा असं होऊन गेला की चोपड्याकडून डायरेक्ट दुपारी गाडी जाते आपली, त्यांना चोपड्या डेपोवाला नाही ते पाठवत नाही इकडे.
आपण जळगाव रूटला वाढवल्या गाड्या, तिथून आपण एक चाळीसगाव चालू केली, kingaon जळगाव मार्गे एक पुन्हा इकून टाकलेली आहे आपण, कारण मुलांना गाड्या कमी पडत होत्या ना, मागे कमी होत्या गाड्या.
चालू. लातूर गाडी चालू केली तुम्ही इथून.
हा हा, कारण कसं आता पहा 61 गाड्या फक्त आपल्याकडे, मागे तेव्हा 71 गाड्या होत्या, तुम्ही यायच्या अगोदर 10 गाड्या कमी झाल्या, पण गाड्या कमी असल्यामुळे एक गाडी कमीत कमी 3-4 किलोमीटर दिवसभरात, दिवसभरात किलोमीटर.
हा,
त्यामुळे गाड्या आणि माणसं जर मिळाले ना आपण तुमच्या याच्यावर.
आणि
आणि मला खरोखर तुम्ही जे बोलले ना चोपडा शटल, yawal Chopra shuttle चालू करायचा माझा आहे विचार.
आता आम्ही 7 वाजेपासून जर स्टॉपवर थांबले ना, चोपडा माणसाला गाडी
मुलांच्या विशेष म्हणजे एक म्हणजे शैक्षणिक नुकसान तर होतं आणि पालकांचं आर्थिक नुकसान पण होतं.
हा हा बरोबर. हा हा,
कारण की पालकांना त्यांना सोडण्यासाठी कॉलेज काही चुकवू शकत नाही, त्यांना सोडण्यासाठी त्यांना एक तर कॉलेजाच्या म्हणजे आर्थिक नुकसान खर्च करून त्यांना ते पाठवावं लागतं.
नाही नाही, आम्ही काय केलं आता त्या आपल्या दुसऱ्या इतर विभागातल्या गाड्या आता गोवाभर आमचे ते शहादा वगैरे त्यांना सुद्धा आम्ही सगळ्या ठिकाणी थांबवतो असं केलेलं आहे.
नाही, काय काय काही ठिकाणी ते तुमचे जे कर्मचारी लोक आहेत ते पण ना कधी त्यांना त्या 5 दिवसात कळवते.
हा, नाही केलं ना ते एक वेळा फोन बी आला होता मला kingaon.
मी स्वतः राहत असतो, मी प्रतिनिधी असल्यामुळे मी स्वतः बस घेऊन प्रवास करतो.
नाही असं कोण यायचं ना जो ऐकत नाही, तुम्ही माझ्याकडे तक्रार करा, आपण कारवाई करू का हो.
कसं आता ते गाडीमधून आता ते एवढं नाव पाहणार
हा, ते
नाही नाव नाही पाहायचं, फक्त गाडी नंबर द्यायचा आम्हाला, ही गाडी नंबर आहे बुवा, ही थांबले नाही बुवा, मग बाकीचं आम्ही ते नाव वगैरे आमच्याकडे सगळं नंबर
मग कसं आहे, आम्ही तुम्हाला तुमचे बी एक सहकार्य राहू द्या.
नाही आहे ना आपल्या साहेबांना माहिती आहे का बाबा, येऊन राहील त्या गाडीचं करतो मी.
हा, वाटलं तुम्हाला सांगायला तर आम्ही वाटलं जळगाव जाऊन तुमच्या डेपोसाठी गाड्या मागवायचे प्रयत्न आम्ही बी करू.
ही जी गाडी सांगतोय ते महत्वाची गाडी त्यांची आहे.
मग ते तर मी त्यांना सांगतो गाड्या कर्मचारी
हा, वाटल्यास तुम्ही जेवढं सहकार्य कराल तेवढं आम्ही वरती जाऊन.
आपण जेव्हा निवेदन दिलं तेव्हा 5 बस मिळाला आहे त्यांनी.
हा, तुम्ही हा हा लहान जाऊन तेव्हा मागे
तुम्ही आता
पण काम आपल्याकडे झालेलं आहे. तेवढं थोडंसं बघून घ्या म्हणजे
राईट
फक्त या गाडीचा टायमिंग थोडं सकाळी लवकर करून घ्यायचा.
जेवढं लवकर होईल तेवढं लवकर लवकर.
हा या ना.
7:30ला जे म्हणजे नायगावपर्यंत पोहोचले पाहिजे. आणि तिथे काय 8:30 टायमिंग आहे ना,
आपली गाडी किती वाजता 8ला निघते इथून?
8:30. 8:30 वाजेचा टायमिंग आहे.
8:30ला येते
8:45 वाजता पण येते पाहुणे.
नायगाव किती वाजता येतात?
सकाळची.
आपले नायगाव किती वाजता जाते गाडी?
कधी कधी ते
बंद करू का?
नायगाव मार्गे जळगाव सकाळी इथून 8ला जाते का?
बंद करू.
हा,
किती वाजता किती वाजेपर्यंत येते? 7:30ला येते.
दुसरी गाडी बघा तुम्ही वाटल्यास जी नायगाव येते मुक्कामाची गाडी तिला पाठवा वाटते.
काय करताय?
ते जे आहे ना त्याला लवकर बोलावं लागेल.
जळगाव मुक्काम.